महायुतीच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार 15 डिसेंबरला आणि खातेवाटप 21 डिसेंबरला झालं. पण महाराष्ट्रातील भुजबळ पुराण अद्याप काही केल्या संपत नाहीये. राष्ट्रवादीला झुलवत ठेवत भुजबळ मात्र भाजपसोबत चांगलं जुळवून घेत आहेत. राजकारणात मुरलेल्या आणि मुत्सदी भुजबळांनी वेट अँड वॉचची भूमिका घेत अजितदादांना गॅसवर ठेवलंच आहे. पण दुसऱ्या बाजूला हे सगळं काही ठरवून केलं जात आहे. भुजबळांच्या बाबतीत जे काही घडत आहे ते सगळं स्क्रिप्टेड आहे आणि ही स्क्रिप्ट स्वतः फडणवीस यांनी लिहिले असे आरोप देखील केला जातोय. राष्ट्रवादीच्या परतीचे दोर कापलेले असताना मग भुजबळ नेमका राजकीय निर्णय घ्यायला इतका वेळ का लावतायत? मंत्रिपदापासून डावललं तरी देखील कुटुंबियांसोबत फॉरेन ट्रिपला गेलेले भुजबळ चिल मोडमध्ये नेमके कसे आहेत? भुजबळ खरंच फडणवीस यांनी लिहिलेली स्क्रिप्ट वाचतायत का? त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खर तर मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीनं नाव कटऑफ केल्यानंतर भुजबळ यांनी बंडाची भाषा केली होती. अजितदादांसोबत प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांना झोडपून काढत पक्षांतर्गत झालेली खलबत त्यांनी मीडियासमोर सांगून टाकली. अजितदादा यांची भेट घेण्याची आपल्याला गरज वाटत नाहीये असं क्लिअर कट सांगून टाकत त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकायचाच हे डोक्यात ठेवत राजकीय आखणी करायला देखील सुरुवात केली होती. अजितदादांनी देखील भुजबळांना जास्त एंटरटेन न करता जैसे थे चलने दो असं म्हणत भुजबळ यांना अंडर एस्टिमेट केलं. खरं तर 23 तारखेचा निकाल लागल्यापासूनच भुजबळ यांचा फडणवीस यांच्याविषयीचा सॉफ्ट कॉर्नर चांगलाच वाढत गेला. त्यात मंत्रीपद डावललेलं असताना त्यांनी फडणवीस यांच्यासोबत सलगी करण्याचा प्रयत्न केला. नाराज भुजबळांची पक्षातील हायकमांड असणाऱ्या अजितदादांकडून समजूत काढण्यात आली नाहीये. भुजबळ सुद्धा गेले नाहीत, पण तेच भुजबळ फडणवीस यांच्या भेटीला धावत पळत गेले. या सगळ्या मधल्या सीनमध्ये भुजबळ भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना बळ मिळत गेलं. मात्र या विषयावर भुजबळ आणि फडणवीस दोघेही देखील झाकली मूठ 1.25 लाखाची अशा न्यायानं टोलवाटोलवीची उत्तर देत आहेत. आता एवढं सगळं रामायण आणि महाभारत घडलेलं असताना भुजबळ मात्र शांतपणे आपल्या कुटुंबियांसोबत परदेशी फॅमिली ट्रिपला गेले आहेत. आल्यानंतर ते त्यांची राजकीय भूमिका स्पष्ट करतील असं देखील बोललं जात आहे. पण फडणवीस यांच्यासोबत भुजबळ सातत्यानं डायलॉग साधून आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीच्या परतीचे दोर कापलेले भुजबळ मायदेशी परतल्यावर अगदी थाटामाटात भाजपमध्ये प्रवेश करून मंत्रिपदावर ठाण मांडून बसू शकतात. खरं तर भुजबळ यांना भाजपत पाठवण्यासाठी अजितदादांनी तर भाजपत घेण्यासाठी फडणवीसांनी केलेली ही खेळी असू शकते. अजितदादा यांचं not reachable असणं, माणिकराव कोकाटे यांना ताकद देणं आणि भुजबळ गेल्यानं आपलं जास्त नुकसान होत नाही हे सगळं डोक्यात असल्यामुळेच दादांनी भुजबळांना ठरवून साईडलाईन केलं का असा प्रश्न एकीकडे असताना दुसरीकडे मात्र भुजबळ यांना आपल्यासोबत घेण्यासाठी फडणवीस यांनीच ही नाराजीची स्क्रिप्ट लिहिली होती का अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. भुजबळ यांना आपल्या पक्षात घेऊन फडणवीस एकाच दगडात 3 ते 4 पक्षी मारू शकतात, जसं की ओबीसी समाजाचं सोशल इंजिनिअरिंग घडवून आणणं. होय, ओबीसींचा आणि भाजपचा डीएनए एक आहे हे स्वतः भाजप मान्य करत आलंय. महाराष्ट्रात ओबीसी समाजाला सेंटर पॉइंटला ठेवूनच भाजप आतापर्यंत राजकारण करत आला. मराठा आरक्षणाचा मुद्दा पीकला असताना देखील ओबीसी घटकांना तारल्यामुळेच भाजपला आज हे यश पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचं सर्वसमावेशक, आक्रमक मात्र तितकंच अभ्यासू नेतृत्व सध्या भाजपमध्ये दिसत नाहीये. भुजबळ आल्यामुळं ही पोकळी अर्थातच भरून निघू शकते. अनेक फिल्टरच्या आधारे विस्कळीत झालेला ओबीसी समाज भुजबळांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये एकत्र येऊ शकतो. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भुजबळ हाताशी लागले तर भाजपची फार मोठी सरशी होऊ शकते. त्यामुळं एक ना अनेक असे फॅक्टर लक्षात घेत भुजबळांसाठी भाजपनं ट्रॅप लावलाय. बाहेरच्या पक्षातून आलेलं एक इस्टॅब्लिश ओबीसी नेतृत्वाला पक्षात घेतल्यामुळं आणि त्याला समाजाची, पक्षाची लिडरशिप दिल्यामुळं फडणवीस देखील सेफ साईड होतात. थोडक्यात काय, भुजबळ सोबत येणं म्हणजे खूप मोठा वोट शेअर आपसुकच भाजपकडे खेचला जाईल असा त्याचा अर्थ होतो. थोडक्यात काय, भुजबळ सोबत येणं म्हणजे खूप मोठा वोट शेअर आपसुकच भाजपकडे खेचला जाणं असा त्याचा अर्थ होतो. मंत्रिमंडळात भाजपच्या वाट्याचं एक मंत्रिपद रिक्त आहे, त्यावरच डोळा ठेवून भुजबळ चांगलं मजबूत खातं भाजपमध्ये जाऊन पदरात पाडून घेऊ शकतात. काही होऊ शकतं. ज्या पद्धतीनं chhagan bhujbal व्यक्त होत आहेत ते पाहता अजित पवार यांच्यासोबत राहतील असं वाटत नाहीये. असं स्टेटमेंट करून शिवसेनेच्या अंबादास दानवे यांनी आधीच आगीचा भडका उडालेला असताना सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनीही भुजबळ यांचं हे सगळं नाटक चालू असल्याचं सांगत मोठा गौप्यस्फोट केलाय. भुजबळ हे भाजपमध्ये जाणार हे मी आज नाही तर फेब्रुवारी महिन्यातच सांगितलं होतं. आता त्यांनी एक मस्त नाटक रंगवलंय. त्यानुसार भुजबळांना मंत्रिपद न देणं, मग त्यांनी थोडंसं चिडल्यासारखं करणं. विशेष म्हणजे अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी देखील भुजबळांची भेट घेतली नाहीये. मग भुजबळांनी एक मेळावा घेऊन पुन्हा फडणवीसांना भेटायला गेले. हे सगळं रंगवलेलं आहे. तेव्हा मी ट्विट केल्यामुळं ते लांबणीवर पडलं होतं. मात्र हे आता भाजपमध्ये जात आहेत, कारण भाजपलाही एक ओबीसी चेहरा या निमित्तानं मिळेल असं त्यांनी सांगून हा सगळा मामला समोर आणलाय. त्यामुळं परदेशी दौऱ्यावर असणाऱ्या भुजबळांचं पुन्हा एकदा मायदेशी आगमन झाल्यानंतर बोललं जात आहे त्याप्रमाणे ते खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरंच राजकारणाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात भुजबळांनी भाजपमध्ये जावं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.